चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला असा एक अनुभव सांगणार आहे की हा अनुभव ऐकल्यावर नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करणार आहात आणि असे सेवेकरी आहेत ज्यांनी स्वामींची सेवा सोडलेली आहे ते परत स्वामींच्या सेवेमध्ये येणार आहेत आणि असे काही सेवेकरी असणार आहेत जे नव्याने स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत ते अखंडपणे स्वामींची सेवा करणार आहेत. कारण की जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्मक सुरू होतं आणि स्वामींच्या सेवेमध्ये हेच साध्य होतं की जिथं विज्ञान संपतं तिथं स्वामी महाराज आपल्या पाठीशी उभे राहत असतात. मग तुमचे डॉक्टर असू द्या किंवा तुमचा एखादा आजारपण असू द्या, जिथं सगळे हताश होतात तिथे स्वामी महाराज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. तर अशाच एका काकूंचा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा अनुभव ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आमच्या केंद्रामधल्या काकूंचा अनुभव आहे. त्या खूप वर्षापासून स्वामींची सेवा करतात आणि स्वामींची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा कळत नकळत का होईना पण अनेक आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनुभव आलेले असतात, पण आपण त्यांच्याकडे एवढ्या बारकाईने लक्ष देत नाहीत. परंतु जेव्हा स्वतःवर संकट येतं तेव्हा मात्र आपण स्वामींची धाव घ्यायला सुरुवात करत असतो. अगदी तसंच आमच्या केंद्रामधल्या काकू आहेत की ज्या नित्यनेमाने स्वामींची सेवा करत होत्या, परंतु त्यांना खूप अनुभव आहे. पण जेव्हा त्यांच्यावर संकट आलं तेव्हा त्यांचा महाराजांवरचा जो विश्वास आहे तो दृढ झाला आणि त्या अजून स्वामींच्या सेवेमध्ये आलेल्या आहेत. तर त्या काकूंच्या नखाला म्हणजे इथं बोटावरती खूप मोठी गाठ आली होती. त्या गाठीने एवढ्या परेशान झाल्या होत्या की त्यांना काहीच करावं सुचत नव्हतं. अक्षरशः त्यांच्या घरातले व्यक्ती सुद्धा त्यांच्या हातचं जेवण खात नव्हते, एवढी त्यांच्या बिकट परिस्थिती आली होती. पण त्या महाराजांपाशी नित्यनेमाने म्हणायचे की स्वामी, तुम्ही माझी ही गाठ नक्की बरी कराल, मला तुमचे खूप अनुभव आलेले आहे, तुम्ही इतरांनाही अनुभव देता, तुम्ही मलाही अनुभव द्याल, असं म्हणत त्या काकू नित्यनेमाने स्वामींची सेवा करत होत्या. दवाखाने तर चालूच होता, हॉस्पिटल सुरू होता आणि त्याचबरोबर त्यांची ट्रीटमेंट, गोळ्या, औषधं सर्व काही त्या वेळेवर घेत होत्या. परंतु त्यांची गाठ ती काही बरी होत नव्हती. असंख्य वेदना त्यांना जाणवत होत्या, पण तरी देखील त्यांना कुठेतरी विश्वास होता की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि जेव्हा हा विश्वास आपल्या मनावर बिंबवला जातो किंवा आपल्या डोक्यामध्ये तयार होतो की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तेव्हा अशक्यही गोष्ट शक्य होतात. आणि अगदी तसंच झालं. त्या काठीला एवढ्या कंटाळ्या होत्या की अक्षरशः त्यांना असं वाटायचं की बोट कापून टाकावी की काय, परंतु स्वामी महाराजांनी तशी वेळ आणून दिली नाही. एकदा असंच त्यांचा प्रसाद महाराजांपर्यंत पोहोचणार होता, कारण की केंद्रामध्ये दररोज कोणाचा कोणाचा तरी प्रसाद महाराजांपर्यंत पोहोचवत असतो. ज्या 3 आरत्या असतात त्यातल्या सकाळच्या आणि संध्याकाळच्या आरतीसाठी प्रसादासाठी सेवेकरी तयार असतात. आणि असंच ते एकदा त्यांचा प्रसाद, महाराजांचा प्रसादाचं ताट घेऊन त्या चालल्या होत्या आणि कुठून तरी मनापासून त्यांना इतका राग आला की त्या महाराजांना म्हटल्या की स्वामी महाराज, तुम्ही दरवेळेस प्रत्येकांचे संकट दूर करता, मी दररोज तुम्हाला माझा प्रसाद आणून देते, पण तुम्ही माझी अजून गाठ का बरी केली नाही, याचं उत्तर तुम्ही मला द्या.
मी एवढं तुमची सेवा करते, नित्य सेवा करते, एवढी तुमची मी धावधाव करते, नामस्मरण करते, दुसरं मी काहीच करत नाही की मला तुम्ही एवढा त्रास दिला, एवढ्या या गाठीचा मला त्रास होत आहे, तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त तुमचं नामस्मरण करते, मग मला अनुभव का येत नाही, असा प्रश्न त्यांनी महाराजांना केला आणि त्या प्रसादाचं ताट घेऊन महाराजांपर्यंत गेल्या, महाराजांची आरती केली आणि संध्याकाळी घरी परत माघारी आल्या आणि पाहतात तर काय, त्यांच्या हातावरची, त्यांच्या बोटावरची जी गाठ होती ती नाहीशी झालेली होती. म्हणजे स्वामी महाराज असं सांगतात, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्मक सुरू होतं, जिथं तुमचा विश्वास संपतो तिथे मी तयार होतो. तर त्यामुळे प्रत्येक सेवकऱ्यांनी फक्त महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये काय आहे काय नाही त्यापेक्षा स्वामी महाराजांनी मला किती छान आयुष्य दिलेलं आहे याचा आपण जास्त विचार करायला काहीच हरकत नाही. तर मैत्रिणींनो, अशा अनेक अनुभव आहेत महाराजांचे जे शब्दात सांगता येणार नाहीत आणि असे अनेक अनुभव सुद्धा आहेत की जे शक्य नव्हते पण अशक्यही झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्या काकांचा अनुभव की त्यांना डॉक्टरांनी सुद्धा सल्ला दिला की गाठ बरी होणार नाही, घरचे त्यांचा रागराग करायला लागले होते, पण तरी सुद्धा त्यांनी स्वामी महाराजांना सोडलं नाही, स्वामींची सेवा केली आणि त्यांची गाठ काही क्षणामध्येच दूर झालेली आहे. फक्त मनापासून महाराजांना आवाज द्या, महाराज तुमचे हाक नक्की ऐकत असतात. तर मैत्रिणींनो, कसा वाटला अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.